गडहिंग्लजमधील आर्थिक क्षेत्रातील नामांकित आणि अग्रगण्य असणाऱ्या श्री बिरेश्वर कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीचा दहावा वर्धापन दिन आज शिवसेना ठाकरे पक्षाचे शहर प्रमुख संतोष चिक्कोडे व विठ्ठल बमानगोळ यांच्या प्रमुख उपस्थितीत मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सध्या या क्रेडिट सोसायटीच्या दोनशे एकोणीस शाखा महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा या राज्यात कार्यरत असून गडहिंग्लज शाखेत तब्बल अठ्ठावीस कोटीच्या ठेवी आहेत व सात कोटीचे कर्जे वितरित करण्यात आले आहेत. पारदर्शक कारभार, विनम्र कर्मचारी वर्ग यांच्या बळावर संस्थेची वाटचाल दमदारपणे सुरू असून संस्थेत सर्व प्रकारच्या सेवा व कर्जे उपलब्ध आहेत. समस्त गडहिंग्लजकरांनी आपल्याला एक वेळ सेवेची संधी अवश्य द्यावी असे आवाहन श्री बिरेश्वर कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीमार्फत आज वर्धापन दिनाच्या वेळी करण्यात आले आहे.
महाराष्ट्र. ओम श्री गुरु बसवलिंगाय नमः. श्री आम बिरेश्वर कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी शाखा अ, गडहिंग्लज या शाखेचा आज नववा वर्धापन दिन आहे. नववा वर्धापन दिन पूर्ण करून शाखा आमची दहाव्या वर दहाव्या वर्षात पदार्पण करत आहे. दहाव्या वर्षात पदार्पण करत असताना आज अखेर आम्ही या शाखेमध्ये अठ्ठावीस कोटीची जवळपास ठेवी गोळा केली आहे. तसंच करत असताना जवळपास एक सात लाख सात कोटीचं कर्ज वाटप देखील या शाखेमार्फत केलेलं आहे. गेल्या वर्षीचा नफा हा जवळपास शहाण्णव लाख या आमच्या शाखेला झालेला आहे. आणि हे करत असताना इतर समाजसेवेची देखील कामं आम्ही या शाखेमार्फत करत असतो. ही आमची बिरेश्वर कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी ही मल्टी स्टेट सोसायटी आहे. या आमच्या कर्नाटक, महाराष्ट्र आणि गोवा या तिन्ही राज्यामध्ये आमच्या जवळपास दोनशे बारा शाखा आहेत. आणि आज श्री अण्णासाहेब जोल्ले माजी खासदार यांच्या वाढदिवसानिमित्त सात नवीन शाखा आम्ही सुरू करत आहोत. म्हणजे एकूण दोनशे एकोणीस शाखा या तिन्ही राज्यात मिळून इथं आम्ही सुरू केल्या आहेत. ग्राहकांची सेवा अतिशय उत्कृष्ट दर्जेचे काम मुळं या अनेक शाखा या अनेक राज्यात आम्ही उघडलेल्या आहेत. हे सर्व जे अण्णासाहेब जोल्ले साहेब आहेत, शशिकला वहिनी जोल्ले साहेब आहेत, यांच्या आशीर्वादानं हे हे सर्व घडत आहे. आणि या शाखेच्या माध्यमातून लोकांना मोठ्या प्रमाणात उद्योगधंद्यासाठी कर्ज मिळतं, तसंच अनेक लोकांना इथं रोजगार देखील मिळतो. त्यामुळं सर्व आमच्या गडहिंग्लज शाखेमधील सर्व कर्मचारी तसंच मॅनेजर, आमचे असंख्य ग्राहक यांना मी पुन्हा या वर्धापन दिनाच्या शुभेच्छा देत असतो देतो आणि देत असताना सांगतो की ही आमची जी महाराष्ट्रामधील गडहिंग्लजची जी शाखा आहे ती महाराष्ट्रात एक नंबरची शाखा आहे. कारण अतिशय इथला जो स्टाफ आहे अतिशय कष्टाळू आणि विनम्र सेवा देणारा स्टाफ असल्यामुळं महाराष्ट्रात या शाखेचं एक नंबरला आहे आणि हा एक नंबर आम्हाला कायम टिकवायचा आहे एवढंच सांगतो. आणि माजी खासदार श्री अण्णासाहेब जोल्ले साहेब यांना एकदा पुन्हा एकदा वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.
आमचे मार्गदर्शक आदरणीय
आणि.
श्री जोल्ले अण्णा माजी खासदार, तसेच निपाणी भागाचे आमदार वहिनी जोल्ले वहिनी यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या दोनशे बारा शाखा आहेत व आज अण्णांच्या वाढदिवसानिमित्त एक सात शाखांचं उद्घाटन आहे. टोटल आमच्या दोनशे एकोणीस शाखा आहेत कर्नाटक, महाराष्ट्र व गोवामध्ये. व आमच्या गडहिंग्लज शाखेचं आज सप्टेंबर अखेर अठ्ठावीस कोटी पंच्याहत्तर लाख ठेव आहे व सात कोटी कर्जे आहेत. मार्च अखेर आमचा शहाण्णव लाख नफा झालेला आहे व ग्राहकांच्या सहकार्य व शाखा संचालकांच्या सहकार्य याच्यावर असंच सहकार्य आम्हाला मिळावं व ग्राहकांना अधिकाधिक वेगवेगळ्या सोयीसुविधा द्यायचा आम्ही प्रयत्न करीत आहोत.
तुमच्या नवीन कोणकोणत्या शाखा आता ओपन होणार आहेत?
आज गोवामध्ये मडगाव येथे एक शाखा व वाळपई असे दोन गोव्यामध्ये शाखा आज उद्घाटन होत आहेत. महाराष्ट्रामध्ये सांगली जिल्ह्यामध्ये पलूस व सोलापूर जिल्ह्यामध्ये सोलापूर ही शाखा उद्घाटन होत आहे व कर्नाटकमध्ये शिरा शिरा यल्लापूर व दाबसपेठ अशा तीन शाखा कर्नाटकमध्ये आज उद्घाटन होत आहे.
आतापर्यंत आपल्या संस्थेच्या एकूण किती शाखा आहेत?
टोटल आमच्या दोनशे एकोणीस शाखा आहेत.
ग्राहकांना कोणकोणत्या सुविधा देण्यात येत आहेत?
ग्राहकांना आमच्याकडे नेफ्ट आर टी जीची सुविधा आहे. अमूल्य कर्ज योजना दिली जाते महिलांना बचत गटासाठी व मनी ट्रान्सफरची योजना आहे, सेफ डिपॉझिट लॉकर आहे, पासपोर्ट सुविधा, PAN card, demat account, S I P, mini A T M सेवा पण आमच्याकडे उपलब्ध आहे.
आपल्याकडील कर्जावरील व्याजदराची सुविधा कशी आहे?
आमच्याकडे मंथली व्याज भरलं तर चौदा टक्के व्याजानं आम्ही लोन देतो आहे, तिमाहीला पंधरा टक्के, वार्षिक सोळा टक्के व्याजानं आम्ही लोन देतो आहे.
कोणकोणत्या प्रकारचे कर्ज उपलब्ध आहेत आपल्याकडे?
कर्ज आमच्याकडे एम टी लोन आहे, B M T, member loan आहे, अमूल्य कर्ज आहे.